नमस्कार शेतकरी मंडळी, शेती बाजारभावामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मंडळी, सध्या आपल्याकडं आज आलेले आहे कापूस बाजारभाव. दिवसभरामध्ये आणि कालच्या झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मंडळी, 800 मीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो बॅटरी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. खास ऑफर, काही दिवसासाठी ऑफर ही राहणार आहे. फक्त 1250 रुपये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपली कमांडो टॉर्च बुक करा. मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती, तिचं नाव आहे सावनेर. इथे आवक झाली 3100 क्विंटलची, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर भेटला 6775 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 6775 रुपये. पुढची बाजार समिती आष्टी वर्धा. आवक झाली 367 क्विंटलची, किमान दर भेटला 6000 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6725 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक झाली 880 क्विंटलची, किमान दर भेटला 6700 रुपये, कमाल दर भेटला 6825 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6775 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली 159 क्विंटलची, किमान दर भेटला 6880 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6949 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक झाली 92 क्विंटलची, किमान दर भेटला 6994 रुपये, कमाल दर भेटला 7301 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7147 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक झाली 541 क्विंटलची, किमान दर भेटला 6690 रुपये, कमाल दर भेटला 6880 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक झाली 3700 क्विंटलची, किमान दर भेटला 6095 रुपये, कमाल दर भेटला 7055 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6850 रुपये. पुढची बाजार समिती काटोल. आवक झाली 170 क्विंटलची, किमान दर भेटला 6300 रुपये, कमाल दर भेटला 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6750 रुपये. तर शेतकरी मंडळी, हे होते आजचे कापूस बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटू एकदा पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.